हो का, नुसतं मोबाईल मध्ये सगळी गुंग आहेत बघा. ये खाली इथे या, ये इथं, इथे या, ये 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 या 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 या. हा. हम्म. अशा.
थोडा वेळाने पाणी.
गेले बाबा.
हा, फिर.
गेले गेले बाबा, गेले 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 बाबा. होय माझी तो. चला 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 फिरा.
आलं बा, आता इकडं आलं बघ.
होय. हो चावा, हो कसं रांगालाय.
गुडघ्यावर आलाय तो.
हो गुडघ्यावर. जरा बघ रांगालाय हो. आता काय खरं नाही लागलं लागलं. दाखवा रांगून मम्मीला जरा, तो कसं रांगताय दाखवा.
पोटानं आता गुडघ्यावर आणतोय.
काय
चटई तर दिसला असेल आता ते.
आया.
ए ए ए ए ए, इकडे या, इकडे या लवकर.
गडगा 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 गडगा.
नुसतं धरून उभा करा म्हणते.
हो, बरं, बरं.
आता चार तारखेला नववा लागतो आणि पुढचा दहावा लागतो मग.
अरे नाही, तोंड नाही लावायचं.
तो मग बाबा जास्ती नाही. आता तुम्ही इकडे बसला, इकडेच होणार हो.
हा?
गाडी लगेच गोल फिरते इकडं.
गोल गोल गोल. अया. कसे कसे काय शी करणार आहे काय?
नाही.
शी करणार आहे ना? शी करणार आहे? हो हो, तुझ्याकडे आलं, तुझ्याकडे आलं.
काय इकडं काय दिसलंय त्याला?
इकडं काय दिसले? हो ये, हो ये. ह्या माणसांना नॅपकिन विसरून गेलो. गुर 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 गुर.
बघितली तू? बघितलं का वर्ल्ड कपची मॅच? बघितली बघितली तू वर्ल्ड कपची मॅच?
अधिराज.
ए ए ए, तू बघितलास वर्ल्ड कपची मॅच? बघितलास? बघितलं बघितलं बघितला. कशा आपण डान्स केला? डान्स कसा केला आपण?
अंकुर.
खरं नाही आदरज बाबूचं वडावडी केंद्र आहे नुसतं.
इकडे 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 इकडे.
गेलं बघ तिकडं.
ए ए, इकडे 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 इकडे.
फॅन कमी करा रे, वारा नको जास्त.
पिलो, हे आदिराज, आदिराज, वडावडी वडावडी वडावडी, ओ वडावडी केंद्र. मम्मम पिते, मम्मम पिते. का करते आदिराज? आदिराज.
ले मला दिसतो मला पण आता दिसतो. लुटले लुटले.